तर मित्रांनो, आमच्या चिंचघर पुलावरती आऊर आलाय. बघा आवराच्या पाण्यात बघा या आऊर कसं येतो तो. हे बघा पुढे चला. तर आम्ही सर्व माणसं चालत चाललो आहे. गाडीचा पुढे मार्ग बंद असल्यामुळे आम्ही आता चालत चाललो आहे जावळ्याला. इकडे आता सर्व पाणी बघा पु हाऊर आलाय. चिंचघर पुलावरून पाणी बहुतेक जातोय. एस टीचा प्रवास आता सध्या तर बंद आहे. चला बघूया. हा बघा इकडे, हा बघा पुलाच्या बरोबर खालून पाणी जातोय बघा. हा बघा अगदी पुलाला टच. तर मित्रांनो, इकडे आता आमच्या पुलाच्या बरोबर खालून टच करून पाणी जातोय. आणि आज मला वाटतं हा दुसरा हाऊर आलाय, का रात्री येऊन गेला आणि आता हा सकाळी येतोय बघा. संपूर्ण हा इकडे परिसर पूर्णपणे भरलेला आहे बघा इकडे.
नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, मी महेश भानशे, आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, पावसाळा खूप जोरात चालू आहे. कधी येतो कधी जातो, कधी जास्तच पडतो. तर आता लावणीला जोरदार सुरू आहे आणि लावणी बऱ्यापैकी आता चालूच आहे. अजून तरी आठ दहा दिवस लागेल आटपायला. तर आज आपण चाललो आहे आमच्या सासूबाईचे लावणी आहे, त्याला लावणीला लोकं गेल्यात पुढं. मी आता पाठीमागून चाललो आहे. माझं काम गणपतीचं थोडंफार आटपलं आहे, अजून दोन दिवसाचं काम बाकी आहे. तर म्हटलं चला आज तुम्हाला लावणीची व्हिडिओ थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, आपण आज छोटीशी व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर मित्रांनो, कोकणामध्ये शेती म्हटल्यानंतर हा व्यवसाय पारंपरिक पद्धतीने आहेच आणि तो आजपर्यंत लोकं जोपासलेले आहे. तर तुम्हाला आज बऱ्यापैकी लावणीला लोकं सुरू आहेत, भरपूर लोक आहेत. कितीतरी काही नांगर आहेत, कोणाचे ट्रॅक्टर आहेत. अशा प्रकारे आपल्याला खाली जाऊन तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी प्रत्यक्षात. बघा लावणी कशा प्रकारे आहे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला नक्कीच कंटिन्यू राहा आणि माझ्या व्हिडिओ तुम्ही पाहताय बघताय आवडीने, तर तुमच्या तुमचे मी मनापासून आभारी आहे. आणि असेच मला सहकार्य करत राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. जिकडे जिकडे व्हिडिओ बघताय तुम्ही, तुमच्या मनापासून खूप खूप आभार. असेच आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. तर चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला.
चंगुमुंगू काय केलं? खत पेरला हो? हा, कुठं घरात? शबास शबास, खत पेरला हो घरात? हा हा, अच्छा अच्छा, खत. ए इकडे बघ. शेती संतोष वगैरे करत होते, आता मनोज चांदवडे करतात. तिकडे आपण जवळ आलोय. आता मी आलो दोन तीन दिवस आई, दोन तीन दिवस झाले. बरं ना बाई उभा आहात.
म्हणजे तास पण नाही होणार पुरं तर.
हो हो
पाड मोठा आहे ना. उद्या नाही होणार, तरी पण होणार.
शे
तास होईल जरा पुरा. एक म्हणून एक झाला तो बाबा हा नाही तो.
हे मूठ आहेत, मूठ आता हे उद्यापर्यंत होईल ना खाऊन खणून आव्हान नाही होणार ना?
हा हा आठ जाते.
नाही ना? होय ना, मग थोडा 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 करणार तसा हे करणार एवढं.
सर्व खणून करायचं काय?
हो बरोबर. तर मित्रांनो बैल आता थोडे बांधावरती विश्रांती घेत आहे ते बघा इकडे, हे बघा. आणि तिकडे आता लावणी चालू आहे, चला आपण लावणी बघूया. हो बरं. नाही मुंबईला कुठे ते वेशीला होता आठ दिवस, वेशीत ना आठ दिवस काम केला, परवा दिवशी आलो. दादा नाही वेशीत ना आलो परवा.
कोणाचं दार उघडलं, दरवाजे उघडले
कुठलं
चोऱ्या जाऱ्या.
देवाला ठाऊक, आपल्या काय माहीत. चला तर मित्रांनो आता हे बघा भात लावणीला सुरुवात झाली आहे. लोकांनी संपूर्ण हा एक बाड लावला आहे सकाळपासून, एक बाड लावून झाला आहे. चार पाच माणसं आहेत, एक नांगर आहे. हे बघा. तर मित्रांनो लावणीला सुरुवात झालेली आहे आणि आता ही चिखल पडते. पहिली फोड बेर झाले आणि आता चिखलीला सुरुवात केली आहे. तर मित्रांनो आता हा दाडसा फोडून झाला, आता बेरून झाला, आता लाव चिखलीला सुरुवात केली आहे. तीन तास होतात, त्याच्यानंतर आता लावणीला सुरुवात. जशी तिकडे माणसं काम चालू केलं आहे त्यांनी तिकडे आता लावणीला सुरुवात झाली. तो बाड संपला की एक एक कोपरा, आता हा जवळ मोठा बाड आहे म्हणून थोडा थोडा भाग लावणार ते लोक. एका दिवसात हा सगळा होणार नाही, साधारणतः आठ दिवस जातात लावणीला. तर आतापर्यंत हा थोडा झाला आहे विलेजत, पण अजून लोकांनी परंपरा ही जोपासलेली आहे.
बरं बरं आहे मस्तपैकी. तो बोलला गावाला फोन लागत नाही, मला फोन केलेला. हा तो ब- मी बोलला मी घरी गेला की निरोप सांगेन बायाला. परवा दिवशी चाललो ना, म्हटलं आता घरी म्हटलं यायला मला भेटलं नाही, भेटल्यास बरं आहे, फोन करतो भो, आठ दिवसांनी तरी फोन करतो मला.
मी त्याला सांगता खंडी लावलं ना तुझं सांग बा मला मामाई बाबूची मला माहिती दे.
हा हो हो फोन केला म्हटलं आई कशी, म्हटलं सकाळ सकाळ आईला फोन केल्याशिवाय माझा दिवस चांगला जात नाही, असं असं बोलतो.
नाही नाही बाबा.
तर मित्रांनो इकडे सुद्धा आता आमची बाया आहे इकडे, इंदूबाया भात लावणीला आता आव्हान खणतात. हे बघा, बघा आव्हान खणायचं काम चालू आहे. हा तरवा आहे, हे बघा, हे एवढा सारा तरवा आहे. इकडे हा बाड आहे. जी शेती आहे
शेती दोन खंडीची.
किती दोन खंडी, ही सगळी दोन खंडीची आहे.
हं. सगळी खंडी.
आपली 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 दोन खंडीची ना. हां हां. ही आमची पार्वत बाया, माझी खास आई आहे ही आमची. आणि कडव्याच्या शेंगा बिंगा माफ करतं. हां, कुणाला जर का कडव्याच्या शेंगा हव्या असतील ना तर हिच्याकडं कंप ऑर्डर द्या हां नक्की. आणि भात बीत हवा असेल ना तर हिला सांगायचा, भात बीत भरपूर पिकतं आमचा. हां, कुणाला भात हवा असेल त्याची ऑर्डर द्या आम्हाला.
हा बघा ना आता
हां, हे बघा असा भात लावतात, हे बघा भात लावायची पद्धत बघा कशी आहे ना.
बघा बघा
हे बघा अशी पद्धत आहे. हा, आणि हे बघा ही म्हातारी कुटवाल घेत आहे, कुटवाल <laughs> कुटवाल घेत आहे, कानाकोपर ही म्हातारी सांभाळते सर्व. अशा प्रकारे लावणी असते कोकणामध्ये आणि खूप मेहनत आणि कष्ट करावे लागतात. म्हणून आज सोन्याचं पीक पिकवायचं म्हटल्यानंतर हा चिखलात हात रोवाच लागतो. आणि अशा प्रकारे जी लावणी होते ना ती बघा तुम्ही, किती आनंद वाटतं शेतामध्ये. हे बघा जिकडे तिकडे जिकडे तिकडे लोक लावणीला सुटल्यात. हे बघा जिकडे तिकडे बळीराजाचे नांगर शेतात दिसतात. म्हणजे एक असं वाटतं की जुनी आठवण अजूनही परंपरा लोकांनी जोपासलेली आहे आणि अशा प्रकारे लोक अजूनही शेती करतायत. भात लावायला सुरुवात झाली. <coughs> तिकडं वा, तिकडं वा आई.
झालं आता.
थांबा थोडा, माझा पण हात लागू दे.
त्याला पण लागली त्या.
मग काय दिला होता दिला पाहिलीभर भात.
आता मला काय गं माहिती.
काय काय हे पाहिलीभर भात दिलं तर दिलं, मग काय नाही आपला लावायचा थोडा.
मग दिलं तर दिलं, आता काय नाही. मला बाहेर पडून दिलं. बाहेर पडलं. हो. एक एक भात रोप लाईल हो रोप लाईल,
बरं म्हणतील काय.
इवल्या इवल्या भातात रोप लाविले रे रोप लाविले,
एक एक भातात रोप
एक एक काडीत भात लाविल ओ भात लाविले,
गुडघ्या चिखलात पाय रवी पाय रविले पाय रविले.
गुडघ्या गुडघ्या चिखलात भात लाविते ओ भात लाविते.
एक एक भातात रोप लाविले रोप लाविले.
मी आतमंदी अडकला रे, मी आतमंदी अडकला.
आता नाव घे ना, नाव घे नाव घे नाव घे नाव घे.
नाव घे रे, नाव कुणाचं घे, तिकडे लावताय भात, तिकडे लावताय भात,
नाव पण नाही.
तिकडे बायको आव्हान खणताय, इकडे नवरा भात लावताय. चला भात लावून झाला सासूबाईचा,
सासूबाईचा भात लावून झाला.
नाही तो ना काय कोण लावी.
सासूबाईचा भात लावून झाला, सासूबाईचा भात लावून झाला. खणायला चला आमच्या सासूबाईचा आव्हान खणायला चला, कधी नाही मंदी आलाय जावय, कधी नाही मंदी आलाय जावय, भात लावायला भात लावायला आव्हान खणायला, संध्याकाळी कोंबडा ठेवलाय उशाला.
येतं मूठ बांधताना,
काय नाही.
मूठ बांधताना येतं.
मग काय जगा वाटला.
काय बघा गो. बरोबर काय उद्याला सारेवाल्याला साऱ्यात मोकळं काय वाटतं
हा तुला काय माझा बरं माझ येत आहे. तू मोठा ठेवून इकडं कागद.
ते काय हा हा सगळी आता
मूठ बांधा, मूठ बांधा. बस कमीच कमीच.
अरे उद्याला चारवाल्याला मोकळं वाटतं.
आता घरची येतो संध्याकाळची.
मूठ बांधायला येतं काय जरा, हे आव्हान कमी आहे काय ग?
भरपूर येतोय. काय हो रात्री लक्ष तो
खण
खंते खंते
आम्ही
आव्हान खणताय.
खंते.
खणते
आम्ही उभा आहो ना का गं?
आणि आव्हान करून झाल्याच्या नंतर आम्ही रोप लावायला जाते
हम्म.
आहे ना.
हो झाला. आमचं बैल सुद्धा घरी गेलं. हो बैल तर घरी गेलं.
आमचं बैल घरी गेले चिखल पाडून, तर आम्हाला
हा रोप का नाही सांगितलं मग.
रोप नाही सांगत खणून शनी आम्ही लावणार.
हा मोर दिसा बोल,
हा आता
उद्याला उद्याला आमची माधवणी होणार.
दिसा बोल.
हा आता आव्हान खणतात नाही, आव्हान खणतात म्हणजे भात, भाताचा रोप खणताय ते बघा.
हो. आणि उद्याला माधवणीला सर्वांनी या.
आणि उद्या मालवणी आहे, आज थोडासा भात लावला आहे, म्हणजे उद्या संपूर्ण बाळ लावून होणार आहे सासूबाईचा. संध्याकाळी सासूबाई कोंबडी कापणार आहे, कोंबडीचा रसा पियाला जावं येणार आहे, आणि घुगऱ्या पण, कडव्या पावट्याच्या घुगऱ्या खायला येणार आहोत.
हो, आणि घुगऱ्या पण होणार आहे.
तर आमचा आता भात लावून झाला आहे. आता हा पाण्यामधला आहे तो ठोंब्यानंच लावायला लागेल, इकडं बैल वगैरे फिरून चिखल होत नाही, म्हणून आम्ही आता हा भट आता आहे ना, जवळजवळ आम्हाला कंबरवर पाणी आहे इथे आतमध्ये. तिकडे आतमध्ये आता लावत नाही, पहिले लोकं लावायचे, आता नाही लावत. हा बघा आमचा भट आहे. हा बघा, ह्याच्यात कोलब्या, खरब, शिवड्याच्या पाती भरपूर भेटतात.
कोणत्या भेटतात.
पण आता सध्या तर नाही, अजून एक हौर आला की इकडे भेटणार.